शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
NCP पक्ष आणि चिन्हासंबंधीची सुनावणी आज सर्वोच्च न्यायालयात पार पडली. जस्टिस सूर्यकांत आणि जस्टिस उज्जल भुयान यांच्या कोर्टात ही सुनावणी पार पडली. तुम्हाला आठवत असेल की मागच्या आठवड्यात अजित पवारांना सांगण्यात आलं होतं की तुम्ही मराठी, इंग्लिश आणि हिंदी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या प्रॉमिनंट न्यूजपेपर्समध्ये जाहिरात द्या आणि त्या जाहिरातीत असं म्हणा की घड्याळ हे चिन्ह आम्हाला फक्त सुप्रीम कोर्टाचा जोपर्यंत मुख्य निर्णय येत नाही पक्ष आणि चिन्हाबाबत तोपर्यंतच सुप्रीम कोर्टाने वापरण्याची मुभा दिलेली आहे. तुम्हाला आठवत असेल फेब्रुवारी 2024मध्ये इलेक्शन कमिशननी घड्याळ चिन्ह आणि NCP पक्षाचं नाव हे अजित पवारांना, त्यांचे आमदार जास्त होते आहेत म्हणून त्यांना ते घड्याळ पक्ष आणि चिन्ह दिलं गेलं होतं इलेक्शन कमिशनकडून. त्याच्याविरुद्ध शरद पवार हे सुप्रीम कोर्टात आले. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की गेल्या लोकसभा आणि आत्ताच्या येणाऱ्या विधानसभेपर्यंत अजित पवार हे घड्याळ चिन्ह आणि राष्ट्रवादी पक्षाचं नाव वापरू शकतात आणि शरद पवारांना नवीन पक्षाचं नाव आणि नवीन चिन्ह हे सुप्रीम कोर्टामार्फत इलेक्शन कमिशनला सांगण्यात आलं आणि ते देण्यात आलं त्यांना तसं ते चिन्ह. त्याच्यात आत्ता 1-1.5 महिन्यापूर्वी शरद पवारांनी एक सुप्रीम कोर्टात अर्ज केला आणि त्यांचं म्हणणं होतं की तुमचा मुख्य निर्णय यायला अजून वेळ आहे आणि विधानसभा इलेक्शन येऊ ठेपले आहेत, तर जसं आम्हाला नवीन चिन्ह दिलं गेलं होतं तसं अजित पवारांना पण त्यांच्याकडून घड्याळ काढून दुसरं चिन्ह देण्यात यावं. त्याच्यात अजित पवारांच्या वकिलांनी हे टोटली अपोज केलं, त्याचा विरोध होता. आणि सुप्रीम कोर्टाचं पण म्हणणं पडलं की आम्ही आमच्या 19 मार्च आणि 4 एप्रिलच्या ऑर्डरमध्ये स्पष्ट म्हणलेलं आहे की घड्याळ चिन्ह आणि राष्ट्रवादी पक्षाचं नाव हे अजित पवार हे लोकसभा आणि विधानसभेपर्यंत वापरू शकतात, त्यामुळे त्याच्यात आम्ही हस्तक्षेप करणार नाही. शरद पवारांची अशी एक मागणी होती की सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे जो मजकूर अजितदादांना वापरायचा आहे, जेव्हा कधी ते घड्याळ चिन्ह वापरतील तो मजकूर वापरला जात नाहीये. तर त्याच्याबद्दल मागच्या सुनावणीत त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही हा मजकूर वापरायलाच पाहिजे दर पॅम्पलेटवर, पोस्टरवर आणि दर तुमचं व्हिडिओ काही क्लिप असली, तुमच्या प्रचाराच्या गाड्या असल्या त्याच्यावर वापरलं गेलं पाहिजे आणि तुम्ही न्यूजपेपरमध्ये पण जाहिराती द्या. आता आज परत आज याची तारीख होती आणि पवार साहेबांचे वकील अभिषेक सिंघवी यांचं म्हणणं होतं की अजून पण हा मजकूर वापरला जात नाही आणि त्यांनी बारामतीतलेच 20 फोटो दाखवले जिओ टॅगिंग सकट, म्हणजे डेट आणि टाइम सकट, की ज्याच्यात घड्याळ चिन्ह वापरलं जातंय पण त्याच्या खाली मजकूर लिहिला जात नाही. आणि अभिषेक सिंघवींचं असंही एक म्हणणं होतं की अमोल मिटकरी जे अजित पवारांबरोबर आहेत आणि ते MLC आहेत, ते अजून पण ट्विटरवर, फेसबुकवर शरद पवारांचा फोटो वापरत आहेत आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत. तर ह्याच्यावर कोर्टाने मौखिक टिप्पणी अशी केली की आता तुम्ही दोघं कोर्टात भांडण्याच्या ऐवजी तुम्ही लोकांमध्ये जा आणि लोकांना माहीत आहे काय करायचंय, लोकांना अंडर एस्टिमेट करू नका, लोक जे काय करायचं आहे ते 20 तारखेला करतील. तरी पण कोर्टाने सांगितलं आहे की पुढे आम्ही हे मॅटर 19 तारखेला म्हणजे मतदानाच्या एक दिवस आधी आम्ही हे मॅटर ऐकू आणि अमोल मिटकरींनी नेमका कसा फोटो वापरलाय आणि काय त्यांचं म्हणणं होतं ते तुम्ही आम्हाला दाखवा. आणि एक चर्चा कोर्टात अशी पण होती, दोन जजेस चर्चा करत होते की एखाद्या वेळेस अजित पवारांवर किंवा अमोल मिटकरींवर दंड पण ठोठावला जाऊ शकतो. तर सिंघवींनी अशी मागणी केली की हो, 10,000 रुपयाचा दंड तुम्ही अमोल मिटकरी किंवा अजित पवारांवर दंड, सिम्बॉलिक दंड म्हणून त्यांना तुम्ही एक हे करा. त्याच्यावर कोर्टाने विचार करत होतं कोर्ट, पण बलबीर सिंग जे अजित पवारांचे वकील आहेत ते म्हणले की शरद पवारांना हेच पाहिजे आहे, जरी दंडाचा अमाऊंट काही जरी असला तरी हे न्यूज होणार आणि आम्हाला त्याचं नुकसान होईल. तर कोर्टाने सांगितलं की जर तुम्हाला हा दंड आम्हाला जर दंड ठोठवण्याची वेळ येऊ नये त्यामुळं तुम्ही 19 तारखेला परत आम्हाला सांगा की तुम्ही हा मजकूर वापरत आहात. आणि त्यांनी अजित पवारांना कोर्टाने असंही सांगितलं आहे की तुम्ही इलेक्ट्रॉनिक परिपत्रक म्हणजे इलेक्ट्रॉनिक म्हणजे व्हॉट्सॲप किंवा ईमेलच्या थ्रू, आता वेळ कमी आहे मतदानाला, तुमच्या उमेदवारांना, कार्यकर्त्यांना, पक्षाच्या वर्कर्सला सांगा की तुम्ही जेव्हा जेव्हा घड्याळ चिन्ह वापराल तेव्हा तुम्ही तो मजकूर खाली तुम्हाला लिहावा लागेल. हा मजकूर फक्त पोस्टर, बॅनर आणि व्हिडिओ पुरता आहे, मतपेटीवर म्हणजे EVMचा ह्याचा काही संबंध नाही. तर हा मजकूर तुम्हाला वापरावा लागेल आणि त्याचं तुम्ही उल्लंघन करायला नाही पाहिजे. तर आता 19 तारखेला काय होऊ शकतं? 19 तारखेला पण सुप्रीम कोर्ट हे अजित पवारांना सक्त ताकीद देऊ शकते की तुम्ही आमचे जे ऑर्डर आहेत ते फॉलो केले गेले करायला पाहिजे आणि तुम्ही त्याचा अवमान करू नका. दंड ठोठवले जाण्याची शक्यता खूप कमी आहे, पण ती एक शक्यता आहे. पण 19 तारखेला सक्त ताकीद परत त्यांना देण्यात येईल. आणि कोर्टाचं तेच म्हणणं होतं, एक मौखिक टिप्पणी कोर्टाने अशी पण केली की आता अजित पवारांनी स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकायला पाहिजे आणि शरद पवार यांचा फोटो किंवा नाव त्यांनी वापरलं नाही पाहिजे. आणि जे काय कोर्टाने आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे मजकूर वापरण्याबद्दल त्याच्यात तुम्ही काटेकोर त्याचं पालन व्हायला पाहिजे. तर आता 19 तारखेला बघू आपण कोर्टात काय होतं. तुम्हाला माहीतच आहे की 20 तारखेला मतदान आहे, त्यामुळे 19 तारखेच्या सुनावणीला अजून महत्त्व प्राप्त झालं आहे. 19 तारखेला सुप्रीम कोर्ट काय करेल ते आता अजित पवार काय त्यांचे वकील 19 तारखेला कोर्टाला सांगतील की कमी कसं आम्ही तुमच्या आदेशाचं पालन करत आहोत. आणि आम्ही शरद पवारांची आज त्यांच्या वकिलांचं म्हणणं होतं की आम्ही तंतोतंत पालन करत आहोत सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे. आणि अभिषेक मनु सिंघवी शरद पवारांच्या वतीने म्हणत आहेत की अजिबात पालन होत नाही.
तर तुम्हाला माहीत असेल, कोर्टाने मागच्या आठवड्यात तारीख, आज परत तारीख ठेवली होती आणि आता परत मतदानाच्या आधी पण तारीख, म्हणजे कोर्ट पण सिरियस आहे. कोर्टाचं एकच म्हणणं आहे की आम्ही जे तुम्हाला सांगितलंय त्याचं ॲटलिस्ट तुम्ही अनुकरण करा, ते फॉलो करा. आता 19 तारखेला काय होईल ते आपल्याला 19 तारखेलाच समजेल आणि 20 तारखेला मतदान आहे. आता 19 तारखेला जे काय होईल त्याचा मतदानावर किती परिणाम होतो ते आपल्याला बघावं लागेल. 19 तारखेला आपल्याला समजेलच.